जिंतूर शहरातील नृसिंह चौक परिसरात वळणावर जड वाहतूक करणाऱ्या टिप्परच्या धडकेत सोनापूर येथील 50 वर्षीय दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असल्याची घटना घडली आहे. दरम्यान जखमीला ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले असता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक 1 फेब्रुवारी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास घडली असून नागरिकांनी अपघातग्रस्त वाहनांच्या चालकास पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की जिंतूर शहरातील वरुड रोडवरील नृसिंह चौक परिसरात जड वाहतूक करणारा टिप्पर चालकाने वाहन निष्काळजीपणे चालवून समोरून येणाऱ्या दुचाकीला जोराची धडक दिल्याने यात सोनापूर येथील विनायक शिवलाल चव्हाण या दुचाकीस्वाराच्या कमरेखाली मार लागल्याने रक्तबंबाळ अवस्थेत रस्त्यावर पडलेला असताना बहुतांश नागरिकांनी बघ्याची भूमिका घेतली. गर्दी हटवत एका ऑटो चालक हुजूर यांनी पुढाकार घेत काही युवकांच्या मदतीने जखमी अवस्थेत असलेल्या जखमीला ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यावेळी डॉक्टर वकार हुसेन, सिस्टर अर्चना जवळे, पालवे शेख, सामाजिक कार्यकर्ते नागेश आकात आदींच्या मदतीने प्राथमिक उपचार केले. अपघातग्रस्ताचे रक्तस्राव जास्त होत असल्याने प्रकृती खालावत असल्याने पुढील उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले असता परभणी येथे उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचे समजते. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी ग्रामीण रुग्णालयात आले असता नागरिकांनी वाहनावरील चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिले आहे.
आपका?
हुजूर भाई.
यहाँ कैसे क्या है?
यहाँ बोले तो इधर से जा रहा था भाड़ा लेके, नाके पे गया, नाके पे बोले ऐसा हुआ जल्दी से, मैं बोला डालो मेरे गाड़ी में और लेके भागते गया वहाँ पर, वहाँ से यहाँ लेके आया, यहाँ से अंदर जाके उतार के सीधा वापस घर जा रहा हूँ.
क्या हुआ था वहाँ था क्या?
वहाँ पर एक्सीडेंट हुआ था वो टिप्पर के साथ.
हाँ।
टिप्पर के नीचे वो अगले टायर में ये हुआ था वो.
मार कहाँ लगा उसको?
वो पेशाब के नीचे जो यहाँ माटी को लगा और पैर चूरा होगा एक तरफ का.
अच्छा।
दायां पैर.
वहाँ बहुत लोग आते हैं खड़े।
बहुत पब्लिक बहुत थी.
तो कोई मदद नहीं
उसके बाद कोई मदद नहीं करा. मेरे को बोले बोले हुजूर भाई चलो, मैं बोला चलो.
तो आपने डाले ना आपने लाए?
नहीं, दो चार आदमी लाए, एक दो आदमी डालने को लगे.
अच्छा.
एक आदमी बेचारा यहाँ का दवाखाने का था, वो पकड़ने को यहाँ तक आया.
हाँ.
उसने बेचारे ने मदद करा, फिर हम यहाँ लाके ऑटो में लेके आए और डाल दिया.
ऑटो में लाए? तुम्हारे जैसा सबने अगर मदद करे तो बहुत लोग बच जाएंगे.
भेजा बस अपन गए लेके आए और इसके पैसे भाड़े वाड़ा नहीं लेते रहो मैं.
बहुत
कोई भी जात का हो, कोई भी खानदान का हो, कोई भी इसका हो, कभी भी मैं इसका पैसा भाड़ा कभी नहीं लिया, जिंदगी में नहीं लेता नहीं और लूंगा भी नहीं इंशाल्लाह मरे तक.
ओके.
शुक्रिया. वाहन घेऊन?
हो.
काय नाव तुमचं?
रवी रवी पवार.
हां, काय झालं?
तिथं ॲक्सिडेंट झालं होतं म्हणून आम्हाला कॉल आला होता पोलिसाला साहेबाचा. तर म्हणले लवकर या म्हणले गाडी घेऊन. गाडी घेऊन गेलो तर तिथं टिप्पर उभा आहे एक आणि मोटरसायकल कुठून पडलेली. हां, मग तिथले म्हणले की माणूस जागेवर गेलं, त्याला ऑटो रिक्षात आणलं, मी वापस आलो.
आठवून गेलं म्हणले का?
हो, ऑटो रिक्षात वापस आणलं.
कुठं मार लागलं त्याला?
त्याला कुठं मार लागलं काय इतकं माहीत नाही, फक्त आणायला गेलो माझ्या अगोदर ऑटो रिक्षात आणलं तिथं.